श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कुलस्वामिनी आईचा उधो उधो. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे कन्यापूजन, कुमारिका पूजन आपल्याला कधी करायचं आहे. बऱ्याच महिलांचा हा प्रश्न असतो की कधी करावं, काय करावं, मला सुट्टी नाही, मला वेळ नाही, मला काळ नाही आणि ह्या तिथीलाच करावं का, किंवा त्याला महत्त्व आहे म्हणून त्याच दिवशी मला करायचं आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि कन्यापूजन करत असताना त्या कन्या किती वर्षाच्या असाव्यात, किती पुन कन्यांचं आपण पूजन करावं, पूजन कशा पद्धतीने करावं, त्यांना नैवेद्यासाठी खूप महत्त्वाची अशी वस्तू आहे ती आपण द्यायची आहे. तसेच तुम्हाला सांगेल, कन्यापूजन करत असताना आपल्याला त्याचं फलप्राप्ती खूप अगणित असं मिळत असतं, म्हणून तुम्हाला कन्यापूजन हे करायचंच आहे. कन्यापूजन करण्यासाठी आपल्याला नऊ कन्यांचं नाव देखील विशिष्ट पद्धतीने घ्यायचं असतं. ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर सगळ्यांना सांगेल, आपल्या विषयाला सुरुवात करूया आणि तर आपल्या विषयाला आता सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन जे बोललं जातं ते आपल्याला नवरात्रीमध्ये करायचं असतं. आता नवरात्रीमध्ये का करतो बरं आपण कन्यापूजन, हे आपल्याला माहिती थोडक्यात दोन शब्दात सांगते. कात्यायन ऋषी जे होते त्यांच्या आश्रमामध्ये कात्यायनी देवीचं रूप जे असतं ते प्रकट झालं होतं. त्यांनी पूजा अर्चा आराधना केल्यानंतर देवीने दर्शन दिलं होतं आणि ते कात्यायनी देवी जी होती ती फक्त आठ वर्षाच्या मुलीच्या जी सोज्वळ आणि खूप सुंदर अशा रूपाने त्यांना दर्शन दिलं होतं. कुमारिका जी बोलतो ना आपण, कन्या जी असते छोट्या कन्येच्या रूपामध्ये दर्शन दिलं होतं, म्हणून आपण कन्यापूजन हे करत असतो. आणि कात्यायनी देवीची सुद्धा आपल्या या नऊ दिवसांमध्ये पूजा होत असते. आपण जेव्हाही कुमारिका पूजन करत असतो किंवा आपण जेवण वगैरे बनवतो बघा त्या दिवशी, <clears throat> ज्या दिवशी कन्यापूजन करणार आहोत त्या दिवशी, तर आपल्याला कात्यायनी देवीचं स्मरण करून आपल्याला जेवण बनवायचं असतं आपल्या घरामध्ये, हे पण खूप महत्त्वाचं आहे. हा. त्यानंतर तुम्हाला सांगेल, कन्यापूजन हे कधी करावं बरं. बऱ्याच महिलांना प्रश्न असतो की ताई अष्टमीलाच सांगितलेलं असतं, अष्टमीलाच करावं का? तुमचा वेळ काळ साध्य होत नसेल, मासिक धर्म असेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल की जमणार नाही, ड्युटी आहे किंवा काही गोष्टी आहेत त्या दिवशी, तर तुम्ही पहिल्या दिवसापासून तर नऊ दिवसांपर्यंत कधीही कन्यापूजन करू शकतात, काही हरकत नाही. नऊ दिवस हे शुभ मानले जातात, देवीचे मानले जातात आणि नऊ दिवसात तुम्ही करू शकतात. तुमचा वेळ काळ साध्य होत असेल तर अष्टमी, सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवसांमध्ये करा तरी सुद्धा चालेल. कारण आपला जो मेरुमणी जो मानला जातो, जो नवरात्रीचा मेरुमणी, तो अष्टमी मानला जातो, तर अष्टमीला केलं तर अतिउत्तम. पण वेळ नाही, काही शक्य होणार नाही, तर तुम्ही कुठल्याही दिवशी तुमच्या वेळेनुसार तुम्ही पूजन करू शकता. ठीक आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आता कन्यापूजन करण्यासाठी सर्वत्र प्रथम आपल्याला लागतील कन्या. तर कन्या आपण सांगत असताना किंवा मुली जे आपण बोलवणार आहोत तर त्यामध्ये तुम्हाला एक मुलगा सुद्धा बोलवायचा आहे. आता मुलगा का, तर बघा, ज्या देवीच्या मंदिरात आपण जात असतो तिथे बटुक भैरवनाथांचं मंदिर असतं. सर्वप्रथम त्यांचं दर्शन आपल्याला घ्यायचं असतं, त्यानंतरच देवीचं दर्शन घ्यायचं असतं. कारण बटुक भैरवांना हा वचन देवीने दिलेलं आहे, जो कोणी तुमचं दर्शन घेईल त्यानंतर माझं दर्शन घेणार आहे आणि तेव्हाच माझी पूजा, माझी अर्चा जो कोणी करेल त्याला साफल्य किंवा फळ मिळणार आहे. म्हणून आपल्याला जेव्हा आपण देवीचं पूजन करणार आहोत, कुमारिका पूजन करणार आहोत, तेव्हा बटुक भैरवनाथ म्हणून एक मुलगा जेवायला आपल्याला सांगायचाच आहे, हे लक्षात घ्या. आता मुली सांगत असताना तुम्हाला नऊ मुली जेवायला सांगायच्या आहेत. त्या मुली सांगत असताना त्या एक वर्षाची नसावी कन्या जी असते ती, आणि दहा वर्षाच्या वरती वय असेल अशा कन्या सांगायचं नाही. कारण का दहा वर्षानंतर बघा आता खाणं पिणं वेगळं झालेलं आहे, बऱ्याचशा गोष्टी बदलल्या आहेत. म्हणून दहा वर्षानंतर मुलींमध्ये रजोगुण जो असतो तो सुरुवात होत असते, त्यामुळे त्या मुली आपल्याला सांगायच्या नसतात. दहा वर्षाखालील आणि दोन वर्षाच्या मुलीनंतर, म्हणजे दोन वर्षाची मुलगी असेल ती चालेल, तीन वर्षाची चालेल, तर दहा वर्षापर्यंत चालतील. अशा मुली तुम्हाला नऊ मुली जेवायला सांगायच्या आहेत. आता नऊ वर्षाच्या म्हणजे असं काही आहे का दोन वर्षाचीच पाहिजे, तीन वर्षाचीच पाहिजे, तर नाही. नऊ मुली तुम्हाला कितीही वय असू द्या, दोन वर्षापासून दहा वर्षापर्यंत अशा नऊ मुली तुम्हाला जेवायला सांगायच्या आहेत. आता जेवण सांगत असताना त्यांना आपण सर्वप्रथम आता त्यांना वस्तू परिधान किंवा पूजापाठ कशी करावी, काय द्यावं, ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेन, तुमच्या घरी मुली आल्यानंतर त्यांची आपल्याला यथाशक्ती पूजा करायची आहे. मनात भाव ठेवायचा की नऊ देवी माझ्या घरी आलेल्या आहेत, त्या नऊ देवींची मी आज पूजा करत आहे. नवरात्रीमध्ये नवचंडी ज्या आहेत त्यांची पूजा मी करणार आहे. म्हणून त्यांचे आपण पाय धुवावेत, त्यांच्या पायांना हळदी कुंकू अक्षदा लावून पाय स्वच्छ करून पुसून घ्यावेत आणि मग पूजा करायची आहे. त्यांना आपण नमस्कार करायचा आहे. आता त्यांना देत असताना त्यांना त्यांना कपाळी सुद्धा हळदी हळदी कुंकू लावायचं आहे आणि पायांच्या अंगठ्यांना सुद्धा लावायचं आहे. त्यांना नमस्कार वगैरे सगळं केल्यानंतर त्यांना आपण गिफ्ट म्हणून काहीतरी वस्तू द्यायची आहे. आता गिफ्ट म्हणून काय द्यायचं बरं, तर बघा मुलींना ज्या वस्तू आजकाल आवडतात त्या वस्तू तुम्ही देऊ शकतात. आता त्यांना ज्या वस्तू आवडतात, चुनरी आपल्याला द्यायचीच आहे. चुनरी छोट्या छोट्या मिळतात, चुनरी ती एक एक द्या सगळ्यांना. त्यानंतर बघा जे तुम्हाला साध्य होईल त्या वस्तू द्यायच्या आहेत. आजकाल बघा लिपस्टिक, नंतर नेल पेंट, जे मेकअपचं सामान, चाप असतात, रबर बँड असतात, बेल्ट असतो केसांना लावायचा, अशा वस्तू तुम्ही देऊ शकतात. मेकअपच्या ज्या वस्तू असतात ते सुद्धा देऊ शकतात. जी तुम्हाला साध्य होईल ती द्या. त्यानंतर तुम्हाला सांगेल नाहीच काही झालं बघा पेन्सिल, पेन, खोड रबर अशा गोष्टी सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्या वापरतील अशा वस्तू तुम्हाला त्यांना गिफ्टमध्ये द्यायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने द्या. आता तुम्हाला एवढ्या वस्तू शक्य होणार नाही. बऱ्याच महिलांचं काय असतं बघा, मी बरेचसे व्हिडिओ बघते आणि बऱ्याच ठिकाणी बघत असते, भरभरून काय काय देतात. ज्याची परिस्थिती आहे तो देणार आहे, हे फिक्स आहे. आता मला थोडं बोलायला हे वाटतंय, पण ज्याची परिस्थिती नाही त्यांना सांगेल, त्यांनी चुनरी पण दिली ना मनापासून तरीही देवी माता खुश होईल. म्हणून याने हे दिलं, त्याने ते दिलं, मग मी मला पण हे आणायचंय, मला पण तेच द्यायचंय, ते महत्वाचं नाही. तुमचा भाव किती आहे मनात ते महत्वाचं आहे. तुमची परिस्थिती जेवढी आहे देवी आईला माहिती आहे, त्या वस्तू तुम्ही त्या मुलींना द्या. पण त्यांनी त्यांना मनापासून तुम्ही देवी मानून पूजा करा, ते खूप महत्त्वाचं आहे त्या दिवसाला. आणि तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही त्यांना द्या असं मी सांगेल. जे खरं आहे ते मला सांगायला आवडतं, अशा पद्धतीने करा. त्यानंतर पुढचं असं की त्यांना नैवेद्यामध्ये आपल्याला काय द्यायचं आहे, तर सर्वप्रथम देवी आईला आवडत असतं ते दुधाचे पदार्थ जे असतात ते खूप आवडतात. तर बघा त्या दिवशी मुली बऱ्याच ठिकाणी जेवण करत असतात, प्रसादाला बरेच ठिकाणी म्हणजे बोलवत असतात, तर प्रसादाला ते कंटाळतात गोड खाऊन खाऊन गोड खाऊन खाऊन. तर त्यांना बघा गोडमध्ये सांगेल मी तुम्हाला, तर सर्वप्रथम खीर वगैरे चालते किंवा केशरचं दूध तुम्ही चालेल, बासुंदी वगैरे असते ते चालत असते. तर दुधाचे जे पदार्थ आहे ते चालतील, दूध भात चालेल, साखर टाकून अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकतात, गोड दूध पण चालेल. तर हे या व्यतिरिक्त अजून दुसरं कोणतं, तर बघा आम्ही वैष्णोदेवीच्या मंदिरात जेव्हा तिकडे राहत होतो पंजाबमध्ये, तिथे खूप महत्त्वाचा नैवेद्य असा दिला जायचा आणि तो देवी आईला आवडत असतो. तो नैवेद्य म्हणजे कोणता बघा, गोड खाऊन मुली कंटाळतात म्हणून तुम्हाला नैवेद्य सांगत आहे. चणे जे असतात, लाल चणे, ठीक आहे, लाल चणे जे असतात ते चण्याची भाजी तुम्हाला बनवायची आहे आणि पुरी. एक पुरी जरी मुलीने खाल्ली किंवा दोन घास जरी जेवले ना तरी भरपूर आहे. चण्याची भाजी, पुरी आणि रवा. रवा म्हणजे गोड शिरा जो असतो ना तो शिरा. हे जे तीन पदार्थ हे देवी आईला खूप आवडतात आणि बऱ्याच मंदिरांमध्ये भंडारा म्हणून केले जातात, म्हणून हे पदार्थ तुम्ही बनवू शकतात त्यांना नैवेद्यासाठी, ठीक आहे. आणि तुम्हाला सांगेल, फक्त चण्याची भाजी करत असताना कांदा लसूणचा वापर आपल्याला करायचा नाही, हे लक्षात घ्या, ठीक आहे. कांदा लसूण वापरायचा नाही, कांदा लसूण विरहित तुम्हाला भाजी बनवायची आहे चण्याची. या पद्धतीने तुम्ही नैवेद्य त्यांना नैवेद्यासाठी बनवू शकतात. आता मुली असतील तर मुली किंवा सुवासनी तुम्हाला सांगायचे असतील तर सुवासनी तुम्ही सांगू शकतात. आता तुम्हाला अजून सांगेल, ह्या मुली जेवण जे काही ग्रहण करतील तर ठीक आहे, नाही केलं तर एक जरी घास थोडं का असे ना, छोटे छोटे कप आणा ते, त्यामध्ये थोडं दूध जरी ग्रहण केलं त्यांनी तरी भरपूर आहे. आपल्या घरात त्यांनी खाणं खूप महत्त्वाचं आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला वाटत आहे तर त्यांना फळं आणा, कुठलेही फळं आणू शकतात, नऊ फळं त्यांना द्या. डाळिंब, केळ, सफरचंद, मोसंबी, संत्रा हे जे असतात हे आणा आणि त्यांना नऊ फळं जरी आणले किंवा एकाच प्रकारचे नऊ फळं आणले आणि त्यांना एक एक फळं तुम्ही दिलं, ते घरून घरी घेऊन जातील. अशा पद्धतीने त्यांच्या ओटीमध्ये तुम्ही टाकायचं आहे. जेव्हा ते सामान वगैरे द्याल किंवा चुनरी द्याल, चुनरीच्या सोबत एक फळ त्यांना द्यायचं आहे. आणि दक्षिणा आपल्याला एक रुपया, पाच रुपया अशी दक्षिणा सुद्धा त्यांच्या चुनरीमध्ये द्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आपण पूजा करत असतो तेव्हा द्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर बघा आपण जेव्हा कुमारिकांची पूजा करत असतो, मुलींची पूजा करतो, कन्यापूजन, त्यांचं नाव सुद्धा असतं, कुमारिकांना नाव सुद्धा आहेत आणि ते नावं तुम्हाला म्हणायची आहेत. जेव्हा आपण प्रसाद बनवतो, सगळी काही त्यांची पूजा करतो, ठीक आहे, त्यांची पूजा करतो, पाय धुतो, त्यांना हळदी कुंकू सगळं काही करत असतो, तेव्हा कात्यायनी देवीचं स्मरण आपल्याला करायचंय. ओम कात्यायने नमः, ओम कात्यायने नमः हा मंत्र म्हणायचा आहे. पण मात्र जेव्हा आपण ओटी भरत असतो, प्रत्येक एक एक मुलीची ओटी भरत असतो, हळदी कुंकू लावायचं, ओटी भरतो, तेव्हा नाव घ्यायचंय आपल्याला. तर पहिल्या पहिलं जे नाव आहे ते तुम्हाला सांगेल, इथे बघेल मी, जर देता आलं तर देईल, म्हणजे स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकतात, नाहीतर डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, नाही जमलं तर तुम्ही लिहून घ्या. तर पहिलं नाव आहे दोन वर्षाची मुलगी, म्हणजे पहिल्या मुलीचं नाव असेल. दोन वर्षाची मुलगी असेल तिला कुमारी म्हणतात. तीन वर्षाची मुलगी असते तिला त्रिमूर्ती म्हटलं जातं. चौथ्या मुली चौथ्या म्हणजे चार वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हणतात. पाच वर्षाच्या मुलीला रोहिणी म्हटलं जातं. सहा वर्षाच्या मुलीला कालिका म्हटलं जातं. सात वर्षाच्या मुलीला चंडिका म्हटलं जातं. आठ वर्षाच्या मुलीला शांभवी म्हटलं जातं. नऊ वर्षाच्या मुलगीला दुर्गा म्हटलं जातं आणि शेवटची म्हणजे सुभद्रा म्हटलं जातं. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे नऊ नावं आहेत देवीचे. नऊ मुलींची पूजा करत असताना एक एक देवीचं नाव घेऊन तुम्ही त्यांची पूजा करायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. आणि जो मुलगा मी बोलली त्यांची पूजा करत असताना बटुक भैरवाय नमः हा मंत्र जप करून त्यांची पूजा करायची. ठीक आहे, तर या पद्धतीने आपल्याला कन्यापूजन जे करायचं आहे आपल्या घरामध्ये ते तुम्ही तुमच्या पद्धतीने अष्टमी, नवमी, सप्तमी किंवा तुम्हाला जमेल त्या दिवशी या नऊ दिवसांमध्ये करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने कन्यापूजन तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला माहिती नेमकी समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.